ज्या ठिकाणी लोक श्रद्धेने जातात, भावनेने जातात, अशा पवित्र ठिकाणी एक धक्कादायक प्रकार घडलाय. ते धार्मिक स्थळ आहे तुळजापूर. तुळजापूर मंदिरामध्ये असा प्रकार घडलाय, तो प्रकार पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्रामधील लोकांचं कुलदैवत त्याच पवित्र मंदिरात, त्या तुळजापूरच्या ठिकाणी एका महिलेने असं काही केलं, त्यामुळं अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. नागपूरवरून पहिल्यांदाच आयुष्यामध्ये तुळजापूर मंदिरामध्ये ती महिला दर्शन घेण्यासाठी आली होती. पण त्या महिलेने त्या ठिकाणी असं काही केलं, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झाला. अत्यंत धक्कादायक आणि भयंकर अशी घटना. तुळजापूरसारख्या पवित्र ठिकाणी त्या महिलेने नेमकं असं काय केलं ज्यामुळे त्या महिलेचं नाव लपवण्यात आलं? कारण की ज्या महिलेने हा धक्कादायक प्रकार केला त्याच महिलेने त्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. नागपूरवरून आलेल्या त्या महिलेने तुळजापूर मंदिरामध्ये नेमका असा कोणता धक्कादायक प्रकार केलाय ज्यामुळे त्या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालाय. चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. ती सकाळ जी अगदी सामान्य वाटत होती, तो दिवस कुठलाही वेगळा नव्हता, पण ती घटना मात्र धक्कादायक होती. पहाटेची वेळ होती, थंड हवा येत होती, डोंगरावरून येणारी शांतता आणि भाविकांच्या पावलांचा आवाज. कोणीही कल्पना करू शकत नव्हतं आज काहीतरी असं घडणार जे लोकांना थांबून विचारायला भाग पाडेल. तुळजापूरमधील तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आलेल्या त्या गर्दीमधील ती एक सामान्य महिला. ती महिला कोणती सेलिब्रिटी नव्हती, ती महिला कोणती पत्रकार नव्हती, ती फक्त एक सामान्य महिला होती. नागपूरवरून तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आलेली. मंदिरामध्ये जो धक्कादायक प्रकार त्या महिलेने केला तो आता इथून सुरू झाला होता. आपल्या कुटुंबासोबत ती महिला नागपूरवरून पहिल्यांदाच तुळजापूरमधील तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आली होती. सोबत संपूर्ण कुटुंब होतं, मनामध्ये श्रद्धा होती, डोळ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं समाधान होतं. त्या महिलेला फक्त देवदर्शन हवं होतं. मनामध्ये काही प्रश्न नव्हते, काही शंका नव्हत्या. जोपर्यंत तो धक्कादायक प्रकार घडणार नव्हता तेव्हापर्यंत ती महिला पूर्णपणे शांत होती. मंदिरामधील वातावरण पाहून त्या महिलेला वाटलं काहीतरी चुकतंय. गाभाऱ्याकडे येणारी रांग, मंत्रोपचार, फुलांचा सुगंध येत होता. पण अचानक ती महिला थांबली. तेव्हाच त्या महिलेला काहीतरी असह्य जाणवलं. तिला कसली तरी दुर्गंधी येत होती की तिच्या मनाचा गैरसमज होता. तेव्हा ती स्वतःच्याच मनाशी म्हणाली, नाही, इथं काही असं असू शकत नाही. पण आता तिच्याबरोबर जे घडणार होतं, तिने जो धक्कादायक प्रकार केला होता तो आता इथून पुढे सुरू झाला होता. ती महिला आणि तिचं संपूर्ण कुटुंब मंदिरामध्ये जाणाऱ्या रांगेत उभा राहिले होते. पण त्या महिलेची पावलं मात्र मंदिराकडे जात नव्हती. नागपूरवरून ती महिला पहिल्यांदाच आली होती. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिरामधील तिला काहीच अनुभव नव्हता. ती आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत रांगेमध्ये उभा राहिली होती. तिच्या मनामध्ये जी शंका होती तेच घडलं. न पाहिलेलं दिसायला लागतं. त्या महिलेची लगेचच नजर फिरते एकीकडं, दुसरीकडं आणि मग त्या महिलेची नजर एका कोपऱ्यामध्ये स्थिरावते. ती जागा अशी होती जिथे लोक थांबत नव्हते, जिथे लोकांची नजर जात नव्हती. तिथे काहीतरी पडलेलं होतं. ते पाहून त्या महिलेला धक्का बसला, कारण की ती महिला पूर्ण श्रद्धेने मंदिरामध्ये आली होती. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तिच्या मनामध्ये वेगळा आनंद होता, पण तो धक्कादायक प्रकार पाहिल्यानंतर तिला स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास बसत नाही. मंदिरामध्ये असा काही प्रकार घडू शकतो. मनामध्ये सुरू झालेल्या भीतीमुळे तिच्या मनात प्रश्न आले, मी चुकीचं पाहिलंय का? माझ्या डोळ्यांना जे दिसतंय तेच आहे का? ती महिला आजूबाजूला पाहत होती, पण तिला तिच्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. लोक मंदिरामध्ये जात होते, दर्शन घेत होते, कोणीही तिथं थांबत नव्हतं. त्या महिलेला वाटलं, आपल्या डोळ्याला जो प्रकार दिसतोय तो कोणीच पाहिला नाही का? आणि जर पाहिला असला तर मुद्दामून त्याच्याकडे दुर्लक्ष करतंय का? असे अनेक प्रश्न त्या महिलेच्या मनामध्ये सुरू झाले होते. आता तो सर्व प्रकार घडणार होता. त्या महिलेच्या हातामध्ये मोबाईल होता, पण ती अजूनही कॅमेरा उघडत नव्हती, कारण की त्या महिलेला माहिती होतं, मी जे करणार आहे ते लोकांना कधीही आवडणार नाही. तिच्याबरोबर संपूर्ण कुटुंब होतं, पण ती कुटुंबामधील कोणत्याही लोकांबरोबर बोलत नव्हती. ती महिला गप्प राहू शकली असती, देवदर्शन करून निघून जाऊ शकली असती, पण तिने मंदिराच्या परिसरामध्ये जे पाहिलं होतं ते पाहून तिचे पावलं तिथून हलत नव्हती. अखेर त्या महिलेने आपल्या मनामध्येच विचार केला आणि ठाम निर्णय घेतला, हा प्रकार आपण आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करायचा. त्या महिलेने आपला मोबाईल काढला, मोबाईलमधील कॅमेरा सुरू केला, पण तिला अजूनही काही स्पष्ट दिसत नव्हतं. तिच्या मनामध्ये एकच भीती होती, मोबाईलमध्ये ही घटना रेकॉर्ड करू की नको? जर रेकॉर्ड केली आणि जर व्हायरल झाली तर काय होईल? त्या महिलेला वाटलं, आपण व्हिडिओ रेकॉर्ड करून चुकी तर करत नाही ना? आपल्याला कोणी नावं तर ठेवणार नाही ना? जेव्हा ही घटना व्हायरल होईल तेव्हा लोक कोणाला दोष देतील? त्या महिलेच्या मनामध्ये प्रश्न होता, हातामध्ये मोबाईल होता आणि मोबाईलचा कॅमेरा चालू होता, पण त्या महिलेला समोर जे चित्र रेकॉर्ड करायचं होतं ते चित्र तिला स्पष्ट दिसत नव्हतं. फक्त एक कोपरा, फक्त काही वस्तू आणि फक्त आवाज. ती महिला काहीच बोलत नव्हती, फक्त मोबाईलमध्ये तो व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. मंदिराच्या परिसरामधील तो धक्कादायक व्हिडिओ काढत असताना तिच्या मनामध्ये भीती होती, ती घाबरलेली होती. मनामध्ये एक शांतता पसरली होती. कोणी जर आपल्याला थांबवलं, कोणी जर आपल्याला ओरडलं तर आपण काय करायचं, या गोष्टीचा विचार ती महिला करत होती. रांगा पुढे जात होत्या, पण ती महिला त्याच जागेवरती उभा होती. कधी तिच्या मनामध्ये विचार येत होता, आपण हे सर्व करावं की नाही, आणि जर केलं तर लोक काय म्हणतील. खरं तर ती महिला आली होती देवदर्शनासाठी, तिची पहिलीच वेळ होती, पण तिला कधी वाटलं नव्हतं मंदिराच्या परिसरामध्ये असा काही प्रकार घडेल. त्या महिलेला वाटत होते, दर्शनासाठी एवढे हजारो भाविक आले तरी देखील त्या गोष्टीकडे लक्ष कोणी का देत नाही? मग आपण जे करतोय ते खरंच चुकीचं आहे की योग्य आहे, याबद्दल तिला काहीच समजत नव्हतं. कुटुंबातील लोक तिच्यासंग बोलत होते, ती मात्र शांत होती. तिची नजर फक्त त्या कोपऱ्यात, तिच्या हातामधील मोबाईल आणि कॅमेरा एवढंच सर्व दृश्य तिच्या डोळ्यासमोर फिरत होतं. हळूहळू रांगा पुढे जात होत्या, देवीचं दर्शन देखील जवळ आलं होतं. महिलेने अखेर तो व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला, पण कोणालाही काही सांगितलं नाही. तिचं आणि संपूर्ण कुटुंबाचं अगदी व्यवस्थित दर्शन झालं, पण तिचं मन अशांत होतं, कारण की मंदिराच्या परिसरामध्येच तिने हा प्रकार पाहिला होता. त्या महिलेला याची कल्पना देखील नव्हती मंदिरामध्ये गेल्यावर असा काही प्रकार तिला दिसेल. आई तुळजा भवानीचं मंदिर त्या महिलेच्या डोळ्यासमोर होतं, पण तिचं मन अजिबात शांत नव्हतं. मंदिराच्या परिसरामध्ये दिसलेलं ते दृश्य तिच्या डोळ्यासमोर वारंवार येत होतं. ती महिला स्वतःलाच विचारत होती, मी हे विसरू शकते का?
तिच्या मनातून उत्तर येत होतं, अजिबात नाही. देवदर्शन तर अगदी व्यवस्थित झालं होतं, तिचे कुटुंबातील लोकही आनंदित होते, पण ती महिला मात्र आनंदी नव्हती, कारण की तिला तो प्रकार दिसला होता. घरी गेल्यानंतर रात्री ती महिला विचार करत होती, आपण मंदिरामध्ये हा व्हिडिओ काढलाय, सोशल मीडियावरती अपलोड करावा की नाही. त्या व्हिडिओमध्ये कोणताही आवाज नव्हता, कोणताही शब्द नव्हता, फक्त एकच वाक्य लिहिलेलं होतं. तो व्हिडिओ दुसऱ्या दिवशी प्रचंड व्हायरल झाला. त्या व्हिडिओमुळं मंदिराच्या परिसरामधील लोक भांडत होती, काही लोक एकामेकांवरती रागवत होती, तर काही लोक त्या महिलेने काढलेल्या त्या व्हिडिओचा समर्थन करत होती. कोणी म्हणलं त्या महिलेला अक्कल नाही, तर कोणी म्हणलं त्या महिलेने जे केलं ते अतिशय योग्य आहे. त्या महिलेने काढलेल्या व्हिडिओमध्ये कुठला कचरा नव्हता, कुठल्या सामान्य वस्तू नव्हत्या. त्या व्हिडिओमध्ये देवीच्या पूजेच्या ज्या वस्तू असतात त्या संबंधित तो व्हिडिओ होता. त्या महिलेने काढलेल्या व्हिडिओमध्ये दिसत होतं देवीच्या परड्या, कवड्याची माळ, फुलं, हार, नैवेद्य असे उघड्यावरती फेकून दिलेले होते. नियमानुसार देवीच्या पूजाच्या वस्तू अशा उघड्यावरती टाकता येत नाही, त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावा लागते. तो सर्व प्रकार पाहून त्या महिलेचं मन थोडं दुखावलं होतं. लोक एवढे श्रद्धेने देवीला येतात, त्यावेळेस तिथले नैवेद्य, देवी देवतांचे फोटो असो, फुलहार असो, नैवेद्य असो, ते अक्षरशः लोकांनी उघड्यावरती टाकलेले होते. आज ही परिस्थिती अनेक मंदिरामध्ये आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने त्या वस्तू खरेदी करतात देवीच्या पूजेसाठी, देवाच्या पूजेसाठी, पण त्या वस्तूच नंतर उघड्यावरती फेकून दिल्या जातात. खरं तर हे अगदी चुकीचं आहे. देवी देवतांच्या ज्या पूजेच्या वस्तू आहेत त्याची योग्य पद्धतीने आणि योग्य ठिकाणी विल्हेवाट लावणं गरजेचं आहे, कारण की त्याच वस्तू प्रत्येक व्यक्ती मोठ्या श्रद्धेने, मोठ्या भावनेने घेत असतात आणि नंतर त्याच वस्तू आपल्याला उघड्यावरती पडलेल्या दिसतात. कदाचित इथून पुढे तरी लोक देवीच्या पूजेच्या वस्तू किंवा देवाच्या पूजेच्या वस्तू अशा उघड्यावरती टाकणार नाहीत.